आणि तुम्ही सर्व इकडे आला आणि थोडा वेळ उशीर झाला त्याबद्दल तुमचा आभार आहे. आणि आता हा जे प्रेस कॉन्फरन्स आहे हा बेसिकली एक पोलीस ठाणे उस्माननगर हद्दीतील वाका गावामध्ये वाका आणि वाका फाटा हा दरम्यान एक खून झाला होता, मर्डर झाला होता चार तारीखला सकाळी, त्याबद्दल आहे. हा गुन्हामध्ये थोडासा मर्डरमध्ये डिटेक्शन झालेला आहे आणि आमचे जे एल सी बीचे तीन पथक तसेच आमचे पोलीस स्टेशन उस्माननगरचे पथक यांनी एक चांगली टीम म्हणून काम करून हा गुन्हा जे थोडा डिफिकल्ट होता असं मला वाटतो आणि ज्यामध्ये सर्व काही क्लॅरिटी नव्हता आणि त्याचबरोबर एक बॅकग्राऊंड सुद्धा होता. हा गुन्हा असा एक सरळ गुन्हा नव्हता, पण तरी सुद्धा त्यांनी एक चांगली टीम वर्क करून आमची तिन्ही एल सी बीचे पथक आणि आमचे पोलीस स्टेशनचे पथक आणि सायबर यांनी चांगली कामगिरी करून याचे डिटेक्शन केलेलं आहे. की चार तारीखला मर्डर झाला होता सकाळी जवळपास सहा वाजता आणि ते जे नॉर्मल रुटीन मध्ये मयत जे डिसीज्ड आहे त्यांचे नाव किशन खोसे हा जात होता आणि कोणी अनोळखी माणूसने त्यांना त्यांच्यावर काही धारदार वस्तूच्या जे एक वेपन असतो त्याचा वापर करून डोक्यावर असा तीन वार होता, त्यांच्यावर अटॅक होता आणि ते ऑन the spot death झाली होती त्यांची. त्यामध्ये जे असा डिटेक्शन झालेला आहे की हा बेसिकली एक रिलेशनशिप जे इलिगल अफेअर असतो त्याचे संशयवरून आणि एक फिअर सायकोसिस असा म्हणून हा एक मर्डरचा प्रकार झालेला आहे. हा मध्ये जे मोटिव्ह आहे एकदम जे जनरली मर्डर मध्ये असतो, जे जनरली थंब रूल आम्ही म्हणतो की जळ जोरू जमीन, असा तीन मोटिव्हवर जनरली मर्डर असतो. लँडचा मॅटर असो, काही फ्रेंडशिप मध्ये धोका असो किंवा इलिगल अफेअर किंवा मुलगीची मॅटर असा असो, पण हा गुन्हामध्ये असा तीनही एकदम क्लिअरिटीमध्ये नव्हता की जमीनचे असा काही वाद नव्हता आणि डायरेक्ट कोणीही गर्ल्स सोबत अफेअरची ह्यामध्ये जास्त इन्व्हॉल्वमेंट नव्हता, क्योंकि जे मयत आहे हा त्यांचे जवळपास एज आहे सिक्स्टी वन सिक्स्टी सेवन. तो त्यामुळे थोडासा जर क्लिअर मोटिव्ह जर एक मर्डर मध्ये नाही तो डिटेक्शन मध्ये सुद्धा खूप अडचण येतो. सर्वात आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने मोटिव्ह मोटिव्हसाठी प्रयत्न करतो की काय मोटिव्ह होऊ शकतो, पण हा गुन्हामध्ये क्लिअर मोटिव्ह दिसत नव्हता आधी. नंतर हळूहळू आणि हा गुन्हामध्ये अजून एक अडचण असा होता की हा गुन्हाचे पार्श्वभूमी आहे, त्या फॅमिलीमध्ये अजून एक मागच्या वेळी एक मर्डर झाला होता, एक सुसाईड सुद्धा झालेला आहे. ते हा पार्श्वभूमीमध्ये खूप सारा मिस डायरेक्ट करण्यासाठी खूप सारा जे म्हणतो अलग अलग अँगल होता, वेगवेगळा अँगल जे आमचे तप तपास पथकचे मिसडायरेक्ट करण्यासाठी सुद्धा भरपूर त्यामध्ये मटेरियल होता. तो त्या सर्व मटेरियल मध्ये नॅव्हिगेट करून व्यवस्थित आमची डिटेक्शनची टीम ह्यामध्ये केलेला आहे. त्यामध्ये असा आहे की जे एक्युज्ड आहे त्यांचा संशय होता की मयतची फॅमिली मेंबर सोबत त्याची फॅमिली मेंबरचे इलिगल अफेअर्स आहे आणि हा इलिगल अफेअर्स मध्ये त्यांच्यावर मजाक करणे किंवा त्यांची खिल्ली उडवणे असा काही प्रकार मागच्या काही महिन्यामध्ये वर्षामध्ये झालेला होता. त्यावरून त्याच्या मनात राग होता एक की काहीतरी कार्यक्रम करावे लागेल, हा एक होता. दुसरा असा त्याच्या मन, मनात एक फिअर सायकोसिस सुद्धा होता की जर मी काही करणार नाही तर त्या फॅमिली माझ्यावर काहीतरी करणार. हा एक परसेप्शन जे असतो ते फिअर सायकोसिस मध्ये ते एकदम विक्षिप्त सारखा होता. त्याचे जे एक्युज्ड आहेत त्यांचे वय जवळपास thirty thirty six thirty six आहे, त्यांचे लग्न वगैरे झालेला नाही आणि जे फॅमिलीचा एक सोशल कनेक्शन जे असतो त्या सुद्धा नाही. ते वेगळा झोपतो, त्याची एक दुकान आहे, त्या दुकानमध्ये किंवा शेतकरी किंवा शेत शेतीमध्ये असा इन्व्हॉल्व राहणार, पण त्याची फॅमिली सोबत सुद्धा जास्त काही कनेक्शन नाही.
ते हा सर्व मिळून एकंदरीत असा होता की त्याच्या मनात एक फिअर सायकोसिस आणि एक राग की हा इलिगल अफेअर्स मध्ये त्यांची बदनामी, त्यांची फॅमिलीची बदनामी होत आहे. हा असा दोन जे एकदम रिलेटिव्हली वेग मोटिव्ह मध्ये त्यांची असा एक मर्डर त्यांनी केलेला आहे. आणि मर्डर हा एक सुनियोजित होता, असा नाही की रँडमली काहीतरी झाला आणि ट्रिगर्ड स्पॉन्टेनियस मर्डर नाही. हे काही दिवसा अगोदर सुद्धा त्यांची पाठलाग करत होता, त्यांची वॉच ठेवला होता त्यांनी. आणि या दिवशी जे जे दिवशी मर्डर झाला त्या दिवशी ते एकटाच होता, अनफॉर्च्युनेट विक्टीम जे आहे, आणि आसपास रोडवर सुद्धा कोणी नव्हता, सकाळचे पिरियड होता, त्यामुळे त्यांना एक चांगली संधी मिळाली आणि त्यांनी हा एक मर्डरचा प्रकार करून घेतला. तर असा एक शॉर्ट मध्ये हकीकत आहे. त्यामध्ये अजून तपास होणार, अजून काय काय घडलेला आहे, कसा त्यांनी केलेला आहे, हा सर्व समोर येईल. पण आता प्रायमरी एव्हिडन्स जे आमच्याकडे आहे, काही सीसीटीव्हीचे फुटेज मिळालेला आहे जे कोरॅबोरेट करतो, काही.
त्याच्या हद्दीमध्ये वाका वाका गाव ते वाका फाटा ह्या दरम्यान रोडवर एका साठ ते पासष्ट वर्षाचं इसमाचं गंभीर वार करून खून केलं गेलं होतं. अशी माहिती मिळाल्यानंतर एल सी बीची टीम आणि पोलीस स्टेशन उस्माननगर यांची टीम घटनास्थळी भेट देऊन सध्या गुन्ह्याची माहिती घेतली. त्यानंतर माननीय एस पी साहेब, ॲडिशनल सर सर्वांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सदर गुन्ह्याचा तपास एल सी बीचे तीन टीम तयार करण्यात आलेत आणि त्याचप्रमाणे उस्माननगरची एक टीम, असे चार टीम तयार करून सदर गुन्ह्याचा तपास करण्यात आला. त्या दरम्यान सदरची जी घटना आहे ही पासष्ट वर्षाच्या इस्माची होती आणि त्याची जर हिस्ट्री बघितलं तर असा कुठलाही मुद्दा दिसून येत नव्हता की त्यामध्ये त्या कारणामुळं त्याची ही घटना किंवा असा क्रूरतेने मारून त्याचा खून करणार अशा असा कुठलाही मुद्दा दिसत नव्हता. तर त्यावरून आम्ही सर्व त्या एरियातले फुटेज चेक केले, तसेच सर्व गावातले किंवा इतर त्या गावाशी संबंधित लोकांशी सर्वांचे आम्ही साक्षीदार तपासले. त्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की एक इसम त्या दिवशी संध्याकाळी त्या सकाळी चार साडेचारच्या दरम्यान त्या साईडला गेला होता आणि त्यानंतर मग आम्ही त्या दिशेनं तपास करून असं निष्पन्न झालं की त्या गावातला नामे मदन मदन अंबादास हंबर्डे हा वय छत्तीस वर्ष हा या गुन्ह्याशी संबंधित असल्याची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही त्याला संशयावरून त्याच्या त्याला आम्ही ताब्यात घेतला अगोदर आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता तर त्यांनी हा गुन्हा केल्याचा कबूल केलेला आहे. आणि ह्या गुन्ह्यामागचा तो रिझन जो सांगतो तो त्याच्या घरामध्ये जे फॅमिली मेंबर आहे त्यांचे गावातल्या एका मेंबरसोबत अनैतिक संबंध आहे असा संशय होता त्याला आणि त्या संशयामध्ये हा जो मयत आहे ह्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे असं त्याला ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला संशय होता, फक्त त्याला कुठलीही ठोस माहिती नव्हती. आणि त्या ह्याच्यावरून त्यांनी ह्या गोष्टीची म्हणजे तो जेव्हा माहिती घेत होता तर त्याला प्रत्येक गोष्टी संशय येत होता आणि त्यावेळेस त्याला असं वाटत होतं की एकतर मी त्यांचं त्यांना मारणार किंवा ते आम्हाला मारणार. आणि हा थोडं सोसायटीमध्ये म्हणजे स समाजामध्ये जास्त वावरत नव्हता, तो शेतामध्ये झोपायचा किंवा तो त्याच्या जो गिफ्ट सेंटर आहे त्या ठिकाणी झोपायचा आणि गावामध्ये पण जास्त त्यांचे जास्त लोकांशी संपर्क नव्हते आणि त्यामुळे ते एक सायकॉलॉजी त्याची अशी की नेहमी तोच विचार करायचा की एकतर त्याला कोणीतरी मारणार किंवा रात्री तो एकटाच झोपायचा. आणि त्यांना त्याच्या सांगण्याप्रमाणे तो रात्री फक्त दोन ते तीन तास झोपायचा, कारण त्याला झोप पण येत नव्हती किंवा त्याला संशय येत होता की त्या ह्या कारणावरून त्याला कोणीतरी मारणार आणि ह्या संशयावरून त्यानं सदर इस्माचा त्यांनी खून केल्याचं सांगितलं.
सर, मयताच्या मुलाचा यापूर्वी खून झालेला आहे, त्याचा आणि या घटनेचा काही संबंध आहे का?
नाही, मयताचा जो खून झालेला आहे म्हणजे अशाच ठीक अशाच प्रकारे त्या गावामध्ये झालेला आहे, पण ह्या इस्मा आरोपी जो आहे सध्याचा ह्याचा त्याचा काही संबंध आहे का सध्या तरी अजून काही आम्ही त्या ह्याच्यावर काही कुठला पुरावा किंवा काही मिळून आलेलं नाही, पण ह्या ठिकाणी आम्ही त्याचा नक्कीच ह्या आरोपीकडून तपास करणार आहोत.
या आरोपीवर आणि काही गुन्हे आहेत का सरस काय?
नाही, ह्या आरोपीवर गुन्हे आहेत तीनशे चोपन्न एक लहान असताना झालेले आहे आणि तीनशे त्रेपन्न पण आहे, जो तो बँकेचं काय तर त्यांचं व्याजासंबंधी लोन घेण्यासंबंधी काही वाद झाला होता, त्यामध्ये त्याच्यात एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यावर
अजून ह्याच्यात काय आरोपी वाढ होण्याची?
ह्याच्यात तर तपासात निष्पन्न होईल. सध्या तर आम्ही जेवढी स्टोरी बघितली, कारण आम्ही सर्व माहिती घेतली, सगळे याच्यावरून वाटते की एकाच आरोपी असेल, तरी इतर आरोपी असले तर आपण निष्पन्न करू त्या.
सर, हे विक्षिप्त आरोपी आहे म्हणतात, नेमकं म्हणजे काय त्याची वागणूक काय?
ह्याला ह्याचा हा जो आहे समाजामध्ये जास्त राहत नाही, त्याचे मित्र पण जास्त नाही, आम्ही गावात माहिती घेतली मित्र पण नाहीत किंवा तो घरीच्या घरच्या लोकांसोबत राहत नाही, तो नेहमी एकटा राहतो, एकटाच शेतामध्ये झोपतो. त्याच्या गावातल्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे तो कधी उठलेल, कधी जाईल, कधी फिरेल हे कोणालाच माहीत नाही. तो कधीही रोडवर रात्री पण बेरात्री फिरत असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये जो संशय आहे की त्याला कोणतरी मारणार आहेत, हा त्याचा जो म्हणजे डोक्यावर जो परिणाम झालेला आहे ह्याच विचारामध्ये तो नेहमी असतो आणि त्यामुळंच त्याला असं म्हणजे कुठं जरी काही वस्तू जरी पडली त्याला भीती वाटायची की कोणीतरी मारायला आले, अशा प्रकारे त्याची आणि त्याची झोप नसल्यामुळं मला वाटते त्याचा परत परत हा जो विचार करण्याचं हे आहे ते वाढत गेला आणि त्या त्याच्यामध्ये ह्या मर्डर झाला असेल असं वाटतं.
सर, एक शेवटी की ज्या शेख युनुस नावाचा हॉटेल चालक होता त्याचा मृत्यू झाला होता. त्याचे आरोपी, मुख्य आरोपी जे आरोपीला आपण पकडलं अशी माहिती मिळाली त्याबद्दल?
हा बरोबर आहे, ते वजिराबाद पोलीस स्टेशनने ती कारवाई केलेली आहे. ह्या इस्माची काही दिवसापूर्वी एल सी बीला पण माहिती मिळाली होती की तो निजामाबादला राहत आहे सध्या. एल सी बीची टीम पण गेली होती आणि वजिराबाद पोलीस स्टेशनची डी बी टीम गेली, त्यांना तो मिळून आलेला आहे आणि त्याला सध्या त्या सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.
अजून त्याच्यात आरोपी वाढ होण्याची शक्यता, जसं त्याच्या लोकांचं म्हणणं आहे की बायकोचं त्याच्यात समावेश आहे.
ते तपासामध्ये निर्माण होईल. सध्या जर त्याचा मुलगा आणि तो जो एक आरोपी मिळाला आहे त्याच्यावर आपण डाऊट घेतलेला आहे आणि तो निष्पन्न झालेला आहे. इतर काही आरोपी.